पेशंट श्रीरामपूर तालुक्यामधून आलेलं आहे. पेशंटला पायाला सायटिकाचा त्रास आहे आणि मानेचा पण त्रास आहे. पेशंट आता आपल्याला चालून दाखव, मला चालून दाखवा बरं. चालायला खूपच प्रॉब्लेम आहे त्यांना. चला चला तुम्ही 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 चला. या इकडं, या.
जास्त लांब चालून लय मुंग्या येतात.
जास्त लांब चालल्यावर जास्त मुंग्या येतात. बसा.
लय तर लय तुमच्या गेटपर्यंत गेले का असे तेवढ्याच जाग्यात चालतं इथे.
अच्छा अच्छा, गेटपर्यंत गेलं तरी पण मुंग्या येतात. लूज करायची मान एकदम, हलवायची नाही, हलवायची नाही, हलवायची नाही, हलवायची नाही. बस, वर करा, लूज, बस, सोडा, लूज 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 लूज. झोपायचे, लूज करा, बस, सोड, लूज लूज लूज, सोडा मावशी, लूज लूज, बस. बोटं लूज करा, थोडंसं पुढे या, बस, पकडा इथं, असं ठेवा पाय, हा पाय खाली करा, याला मागं घ्या, असं इथं इथं इथं, हात सोडू नका, लूज, पलीकडून इथं धरा, लूज एकदम, बस.
सरळ करा ना.
सरळ झोपायचं आहे आता. मोकळं वाटतंय आता. चला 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 चला. आता इथं जो असा ठणक होता, असा ठणक होता, हां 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 हां,
इथलचाच राहिला फक्त. इथं लय ठणकत होतं, मी आले ना इथं, पण अजून इथून वर राहिलाच नाही.
याच्यामध्ये
इथंच फक्त असं इथं.
याच्यामध्ये ना तो राहून जाईल, पण या खालचा गेला ना लगेच.
हां हां, इथलचा गेला सगळा.
अच्छा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. त्या स्ट्रेचिंगला घ्या. इथं बघू शकता तुम्ही पेशंट कोणत्या स्थितीमध्ये आलं होतं आणि पेशंट ट्रीटमेंट झाल्यानंतर आता पेशंटची स्थिती कोणची आहे. याच्यामध्ये पेशंटला भरपूर फरक पडलेला आहे. तुमच्याकडे पण असे सायटिकाचे वगैरे पेशंट असतील आणि हाताला मुंग्या येणारे, तुम्ही आमच्याकडे घेऊन या. आमचा पत्ता श्री दत्त निसर्गोपचार केंद्र, देवगड फाटा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल क्रमांक डिस्प्लेवर दिलेला आहे. त्या मोबाईल क्रमांकावर सकाळी 9 ते संध्याकाळी 5पर्यंतच कॉल करा. 5च्या नंतर कोणी फोन उचलायला स्टाफ राहत नाही, त्याच्यामुळं कोणाचे फोन जर आले तर ते रिसीव्ह होणार नाहीत. त्याच्यामुळं कृपया करून सर्वांनी 9 ते 5 या वेळेतच कॉल करून आपली इथं अपॉइंटमेंट बुक करून घ्यायची आहे. धन्यवाद.